आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Kalyan पूर्व Mangal Raghav Nagar Chikni Pada परिसरातील धक्कादायक घटना. चार मजली इमारतीचा दुसऱ्या माळ्याचा स्लॅब कोसळला आहे. थेट पत्त्यासारखा तळमजल्यापर्यंत हा कोसळला. सप्तशृंगी असं या बिल्डिंगचं नाव आहे. अग्निशामक दल, स्थानिक लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्त्यांकडून मदत कार्य सुरू आहे. या घटनेत तीन महिलांसह एका दीड वर्षीय मुलीचा मृत्यू झालाय. घटनास्थळावर पोलीस प्रशासन, महानगरपालिका प्रशासन दाखल झाले असून अग्निशमन दलाकडून बचाव कार्य सुरू आहे. साठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.